तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या KP mind या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळी, आज आपण आज जी मंडळी पाहताय ती आवास या ठिकाणी आले, कारण दरवर्षी प्रमाणे आपण जी आपल्या रूढी परंपरा चालू आहे, अनेक वर्षांपासून जी परंपरा चालू आहे ती जपण्याचा प्रयत्न हे आपले बैलगाडा मालक, हे सर्वजण शेतकरी बांधव आपले बैलगाडीचा वापर करून या यात्रेला येतात. अनेक वर्षांची ही परंपरा चालू आहे. तर ही सर्वजण आपल्या गावातून यात्रेसाठी आलेत आणि आता त्यांचं साधारण तुम्ही किती वाजता सकाळी निघालात?
5 वाजता, कोण 4 वाजता निघाले आणि आलो आता इथे आम्ही 10ला 9ला आलो.
अच्छा, तर सर्वजण ज्यांचं डिस्टन्स असेल, ज्याप्रमाणे अंतर असेल त्याप्रमाणे जो जो निघतो. तर आपल्या गावातून 5 वाजता साधारण निघतातच गाड्या ना?
हो.
आपल्या गावातून आज किती गाड्या आल्यात?
आपल्या गावातून एक 10 आल्यात गाड्या.
आमच्या गावातून 10 गाड्या आहेत. एक काल असा होता की आता मागच्या लॉकडाऊनमध्ये आमच्या गावात बैलसुद्धा बघायला मिळत नव्हती आणि आज याच शर्यती क्षेत्रामुळे आपल्या शेतकरी बांधवांकडे अनेक बैल आपल्या आमच्या गावात सुद्धा अशा अनेक गावात बैल पाहायला मिळतात. तर ही परंपरा जपून ठेवलंय. तर त्यांच्याशी आपण बोलूया. आजचा दिवसाचा तुमचा रुटीन काय असेल, म्हणजे दिवसा किती वाजता निघता, कुठे नाश्ता करता, सर्व आम्हाला जेवण वगैरे सांगा.
आत्ता आम्ही सकाळी 5 वाजता 4 वाजता निघतो आणि मग परत कुरुलला थांबतो, मग नंतर चोंडीला येतो, चोंडीला नाश्ता पाणी सर्व करतो, गाड्या सोडतो आणि मग नंतर यात्रेत येतो.
हा.
तर यात्रेत इथे नाश्ता भाकरी बिकरी खाल्ली तर परत चोंडीला जाणार आणि तिथे गाड्या सोडणार आणि जेवण बनवणार आणि जेवणार आणि नंतर कोण 6ला 7ला 8ला जेवण वगैरे सगळ्या गाड्या असते असते एक एक निघतात, सगळे सांगात पण निघतात, मागे पुढे निघतात.
बरोबर. तर सर्वांचं एक रुटीन असतं, सर्वजण आपल्या घरून गाड्या झुंपून येतात व अनेक स्टॉप स्टॉप घेत, कारण साधारणपणे 70 ते 80 किलोमीटरचा प्रवास असेल ना हा चालत?
60-70 असेल.
60-70 किलोमीटरचा प्रवास करत बैलगाडीतून येतात. आपल्या बैलांना आराम देत देत व सकाळ झाल्यानंतर नाश्ता करतात, चोंडी येते, तेथून यात्रेत येतात. यात्रेत आल्यानंतर सर्व फिरून वगैरे घेतात आणि मग इथे निवांत आता बसलेत सर्व. त्याच्यामुळे आपण आता त्यांच्याशी चर्चा करतोय आणि आता थोड्या वेळातच आपण इथून निघणार चोंडीकडे जाण्यासाठी.
निघणार.
आणि चोंडीला गेल्यानंतर काही तिखट जेवण बनवलं जातं सर्वांचं आणि उत्तम प्रकारे तिथं सर्वजण मिळून मिसळून आपला उत्सव हा जी परंपरा आहे ती जपून उत्सव साजरा करत असतात. तर हे सर्वजण आपल्याकडे आहेत. तर आजच्या यात्रेमध्ये आणि अगोदरची जी यात्रा होती त्यामध्ये काय फरक वाटते?
जरा पावसामुळे थोडंसं हे त्रास झाला आहे. आणि काही बाकी यात्रा बी व्यवस्थित झाली सगळे. पावसामुळे जरासा नाराज होतो म्हणून जरा गाड्या काही कमी आल्या, पण तरी पण भरपूर गाड्या आल्या.
भरपूर आहेत तरी.
भरपूर आल्या आणि आलो. आता इथे चिखल आहे, इथे माती, पाऊस बी आहे. पण दरवर्षापेक्षा जरासा आम्हाला त्रास झालाय जरा सोडायला गाड्या.
बरोबर, कारण दरवर्षी आपलं इथं पटांगण मोकळं असतं, आपल्याला मैदान कुठेही बसलं तरी आपलं निवांत होतं.
असतो.
परंतु आता काही कारणास्तव पाऊस असल्यामुळे चिखल आहे, त्याच्यामुळे आता बैलगाडा मालकांना थोडासा त्रास होतोय. परंतु आपली परंपरा जपण्यासाठी खास त्यांनी आपल्या बैलांना इथे घेऊन आलं. आणि तर आवास यात्रेसाठी आपले काकांकडून त्यांची इच्छा काय, म्हणजे त्यांचं मत आपण जाणून घेऊया. तर या आवास यात्रेबद्दल, जे नागेश्वर आवास नागेश्वर यात्रा आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
ही नागेश्वरची यात्रा आहे, ही परंपराची यात्रा आहे आणि कमीत कमी लोक रोहा, माणगाव, मी आता रोहावरून जवळजवळ 100-125 किलोमीटर इथं सकाळी 5 वाजता निघून आलेलो आहे आणि याचा आनंद आम्ही खूप वेळा घेतलेला आहे. गेल्या वर्षी माझी गाडी देखील ह्या आवास यात्रेत होती, कारण गाडी माझी पॉयनाडला असल्यामुळे मी गेल्या वर्षी गाडी देखील इथं घेऊन आलेलो होतो. आणि ह्या आवास यात्रेची खास मजा पाहण्यासाठी आम्ही जवळजवळ 100-125 किलोमीटर इथे आलेलो आहोत. आणि ही आवास यात्रेची आजची परिस्थिती जर आपण बघितली तर आपत्तीकालीन पावसामुळं ही आवास यात्रेची थोडीशी दुर्दशा झालेली दिसते, कारण जिथे आपण बसलोय तिथे चिखल आहे, टू व्हीलर लावायला जागा नाही, बैल उभे करायला नीट जागा नाही, कारण एवढ्या लांबून 60-70 किलोमीटर बैल आलेल्या मुलं ते बसत नाही आहे. आणि हे सगळी थोडीशी पावसामुळं, अवकाळी पावसामुळं ही सतत ही घटना झालेली आहे. तरी ह्या यात्रेचा, नागेश्वर यात्रेचा आम्ही खूप आनंद घेतो आणि दरवर्षी घेत राहू अशी आमची सर्वांमध्ये गवाही आहे.
बरोबर. तर पाहू शकता आपल्या इथे किती लांबून लांबून ही आवास यात्रा, कारण ज्यांना बैलगाडीचा नाद आहे, बैलगाडीचा प्रेम, बैलगाडीबद्दल प्रेम आहे, तो माणूस कुठे राहू शकत नाही. कारण कुठे शर्यती असल्या तर आता शर्यती सुद्धा आपल्या शर्यतीच्या हंगामाला सुद्धा सुरुवात होईल आणि अशीच आपली शर्यत सुद्धा सुरळीतपणे पार पाडू द्या. आणि तुम्ही आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल, अनेक बैलगाडीवान ज्यांना ही टी शर्ट परिधान केलेली दिसेल, त्या टी शर्टांबद्दल काहीतरी सांगा आपल्याला.
टी शर्ट आम्हाला सर्व भरपूर जेवढे गाडीवाले आहेत त्यांना सर्वांना इथे इकडे आपल्या भागाची वावी साईड वगैरे इकडे सगळ्या साईडचे तिकडेचे त्यांना श्रीधर भोपी बेलोशीचे यांनी सर्वांना टी शर्ट प्रत्येक गाडीवाला 3, 4, 2 अशी टी शर्ट दिलीत आणि त्यांनी चांगल्या एक मॅचिंगनी टी शर्ट दिली त्यांचे धन्यवाद, आभार मानतो.
त्यांनी आपल्या बैलगाडा प्रेमींसाठी जेवढे गाडीमध्ये माणसं असतील, म्हणजे 2, 3 अशा प्रकारे जेवढे असतील त्यांच्यासाठी त्यांच्याकडून त्यांनी टी शर्ट सर्वांना दिलेत भेटवस्तू म्हणून. एक आपल्या परंपरेसाठी एक हातभार लावला आणि खूप सुंदर दिसतात टी शर्ट सुद्धा. खरोखर त्यांचे सुद्धा आपण आभार मानूया. धन्यवाद.